नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्रीकृष्णाच्या जन्माची गोष्ट. द्वापार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार दिवसेंदिवस वाढतच होते. पृथ्वी माता गायीचे रूप धारण करून ब्रह्मदेव आणि विष्णू या देवतांकडे जाते. ब्रह्मदेव विष्णूंना पृथ्वीवर राक्षसांकडून होणाऱ्या अत्याचारांबद्दल सांगतात. तेव्हा ब्रह्मदेव विष्णूंना सांगतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आता तुम्हाला तुमचा आठवा अवतार धारण करण्याची वेळ आली आहे. त्यावर विष्णू उत्तर देतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांपासून पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईन. भोजवंशी राजा उग्रसेन यमुना काठी असलेल्या मथुरा राज्याचा राजा होता. त्याच्या मुलाचे नाव कंस होते. कंस हा स्वभावाने दुष्ट, पापी आणि अत्याचारी होता. कंस हा जनतेवर खूप अन्याय करत असे. कंसने आपल्या वडिलांचे राजपद काढून घेऊन त्यांना बंदी बनवून कारागृहात टाकले आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केले. कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसला म्हणतात, तू माझा मुलगा आहेस याची मला अत्यंत लाज वाटते. एके दिवशी तुझ्या पापांचा घडा नक्की भरेन. कंस मथुरा राज्यावर राज्य करू लागतो. तेव्हाच कंसची लहान बहीण देवकीच्या लग्नाची तयारी सुरू असते. देवकी ही उग्रसेन राजाच्या लहान भाऊ देवक यांची कन्या होती. कंसाचे आपल्या लहान बहिणीवर खूप मनापासून प्रेम होते. देवकीचे लग्न वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत झाले. देवकी आणि वासुदेव यांचा लग्न सोहळा पार पडल्यावर कंस स्वतः आपल्या लाडक्या बहिणीला आपल्या स्वतःच्या रथातून सारथी बनून सासरी सोडायला जातो. कंस देवकी आणि वासुदेव यांना रथातून घेऊन जात असताना अचानक एक आकाशवाणी होते. कंस, ज्या देवकीला तू एवढ्या आदराने आणि प्रेमाने तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहेस, तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे. कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा पुत्रच तुझा वध करणार आहे. आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होतो. वासुदेवची हत्या केल्याने देवकीच्या गर्भातून जन्माला येणाऱ्या पुत्रापासून मला माझ्या मृत्यूचे भय राहणार नाही असा विचार विचलित झालेला कंस करतो.
कंस वासुदेवला मारणार त्याचवेळी देवकी कंसाला विनंती करते, तू माझ्या नवऱ्याला मारू नको. मी तुला वचन देते की माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करून टाकेन. देवकीची विनंती ऐकून आणि दिलेल्या आश्वासनामुळे कंस वासुदेवला न मारता देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या राजवाड्यात एका कोठडीत बंद करून ठेवतो. देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी होतात. देवकी दुःखी होऊन वासुदेवला म्हणते, तुमच्या जीवनात आलेल्या संकटांचे कारण मीच आहे. यावर वासुदेव म्हणतात, माझे भाग्य म्हणून तू मला पत्नी म्हणून लाभली आणि एक दिवस कंसाच्या पापाचा घडा भरेल आणि इथून आपली सुटका होईल. वासुदेव आणि देवकी यांच्यावर कंस खूप अत्याचार करत असे. दुष्ट कंसाने एक एक करून देवकीच्या एकूण सात पुत्रांना मारून टाकले. वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करत असे, कंसच्या अत्याचारातून आमचे रक्षण कर. काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ येते, म्हणून कंस देवकी आणि वासुदेव यांना कडक पहाऱ्यात ठेवतो. देवकी आणि वासुदेव कंसच्या कारागृहात बंदी आहेत ही बातमी वासुदेव यांचे मित्र नंदराजाच्या कानी पडते. नंदराजा गोकुळात राहत होते. नंदराजाची पत्नी यशोदा देखील गर्भवती असते. देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ येते. देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते. त्याचवेळी यशोदा देखील एका मुलीला जन्म देते. हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी विष्णुदेवाने आणि इतर देवतांनी मिळून रचलेली योजना असते. भाद्रपद कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होतो आणि भगवान विष्णू वासुदेव समोर अवतरित होतात आणि म्हणतात, हे वासुदेव, मी देवकीच्या गर्भातून एक बालक म्हणून जन्म घेतला आहे. दुष्ट आणि पापी कंसचा संहार करण्यासाठी मी जन्म घेतला आहे, म्हणून विलंब न करता तू मला नंदराजाकडे गोकुळात पोचव. नंदच्या घरी जन्मलेल्या कन्येला सोबत घेऊन ये आणि ती कन्या कंसच्या स्वाधीन कर. असे म्हणताच विष्णू पुन्हा बालक स्वरूपात येतात. अचानक वासुदेवच्या हातातील बेड्या सुटून कारागृहाचे दरवाजे उघडतात. सर्व पहारेकरी गाढ निद्रेत जातात. देवकी बेशुद्ध अवस्थेत असताना वासुदेव बालकाला एका टोपलीत ठेवून ती टोपली आपल्या डोक्यावर घेऊन भरपावसात गोकुळात जाण्यासाठी निघतात.
यमुना नदीला श्रीकृष्णाच्या चरणांना स्पर्श करायचे असते, म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते. म्हणून वासुदेव चिंतित होतात. परंतु श्रीकृष्णाच्या चरणांचा स्पर्श झाल्यावर यमुना नदी वासुदेवला जाण्यासाठी वाट देते. यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदराजाकडे गोकुळात पोहोचतात. यशोदा गाढ झोपेत आहे हे पाहून वासुदेव यशोदेने जन्म दिलेल्या मुलीला आपल्या टोपलीत ठेवतात आणि श्रीकृष्णाला यशोदेच्या बाजूला ठेवून देतात. वासुदेव यशोदेने जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेत जातात. वासुदेव कारागृहात प्रवेश करताच कारागृहाचे दरवाजे आपोआप बंद होतात. वासुदेवच्या हातात पुन्हा बेड्या येऊन लागतात. सर्व पहारेकरी देखील जागे होतात. बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून पहारेकरी कंसला बोलावून आणतात. कंस कारागृहात आल्यावर त्याच्या लक्षात येते की देवकीने आठव्या पुत्राला नाही तर पुत्रीला जन्म दिला आहे. पण तरीसुद्धा तो देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील वध करण्याचा निर्णय घेतो. कंस देवकीकडून तिच्या मुलीला हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु देवकी म्हणते की कंस, तुला तर माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे आणि ही तर मुलगी आहे, या मुलीला नको मारू. देवकीचे काहीही म्हणणे न ऐकता कंस त्या मुलीला देवकीकडून हिसकावून घेऊन तिला जमिनीवर फेकतो. जमिनीवर फेकताच ती कन्या कंसच्या हातातून सुटून अचानक देवीचे रूप धारण करते. देवी कंसला म्हणते, कंस, मला मारून तुझा काही लाभ होणार नाही. तुझा वध करणारा या पृथ्वीवर जन्मला आहे आणि तो गोकुळात आहे. एवढे बोलून देवी अंतर्धान पावते. हे ऐकून कंस खूप घाबरतो. गोकुळात मात्र सर्वत्र आनंदमय वातावरण झालेले असते. यशोदेला पुत्रप्राप्ती झाल्याने सर्वत्र उत्सवाचे वातावरण असते. यशोदा आणि नंदराजा आपल्या पुत्राचे नाव कृष्ण असे ठेवतात. अशा प्रकारे ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि सर्व देवतांच्या रचनेमुळे विष्णुदेव दुष्ट आणि पापी कंसचा संहार करण्यासाठी आणि पृथ्वीचे राक्षसांपासून संरक्षण करण्यासाठी मानव रूपात कृष्ण म्हणून पृथ्वीवर जन्म घेतात. कृष्णाला मारण्यासाठी कंस राजा खूप वेगवेगळे प्रयत्न करतो, पण त्याचे कोणतेच प्रयत्न यशस्वी होत नाहीत. राजा उग्रसेन, देवकी आणि वासुदेव यांची कंसच्या अत्याचारातून सुटका करण्यासाठी कृष्ण मोठा झाल्यावर मथुरेत जाऊन कंस राजाचा वध करतो.